नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातील सर्वात मोठी बातमी, देवेंद्र फडणवीस यांनी दिला एकनाथ शिंदेंना सर्वात मोठा धक्का. त्यामुळे एकनाथ शिंदे यांच्या अडचणी आता वाढणार आहे. तर मित्रांनो, काय सविस्तर बातमी आपण जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आपलं राजकीय वादळ यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. राज्यातील महायुती सरकारमधील तिन्ही पक्षामध्ये अंतर्गत वाद आणि कुरघोडीचे राजकारण चालले अशा बातम्या सातत्याने ऐकायला मिळतात. देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपदाचे सूत्रे हाती घेतल्यानंतर मित्रपक्षांच्या मनमानी कारभारावर अंकुश लावला. स्वतःच्या मर्जीतील ओ एस डी आणि पी पी ए हवेत हा मित्रपक्षांचा हट्ट देवेंद्र फडणवीस यांनी पुरवला नव्हता. यावरून काहीशी नाराजी असतानाच आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नगरविकास खात्याबाबत एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार आता नगरविकास खात्याच्या मोठ्या रकमेच्या निधी वाटपासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मंजुरी बंधनकारक असेल. या माध्यमातून देवेंद्र फडणवीस यांनी एकनाथ शिंदे यांच्या निवडक पद्धतीने आणि ढसाळ हस्ते पैसे खर्च करण्याच्या सवयीला अंकुश लावण्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. राज्यात येत्या काळात होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हा निर्णय घेतल्याची चर्चा आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या दृष्टिकोनातून नगरविकास आणि ग्रामविकास ही दोन खाती महत्त्वाची मानली जातात. यापैकी ग्रामविकास खाते हे भाजपकडे आहे, तर प्रचंड उलाढाल होणारे नगरविकास खाते हे एकनाथ शिंदे यांच्याकडे आहे. नगरविकास खात्याच्या माध्यमातून विविध योजनांमार्फत आमदार आणि पालिकेतील नगरसेवकांना निधी पुरवला जातो. मात्र अलीकडच्या काळामध्ये नगरविकास खात्याकडून फक्त शिंदे गटाच्या आमदार नगरसेवकांना रसद पुरवली जाते. मित्रपक्षांच्या आमदारांना तितकासा निधी मिळत नाही अशी कुजबूज महायुतीच्या गोटात होती. नुकत्याच पार पडलेल्या पावसाळी अधिवेशनात काही आमदारांनी याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे तक्रार केली होती. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांनी आता नगरविकास खात्याच्या कारभारावर लक्ष घालायचे ठरवले आहे. मुख्यमंत्री कार्यालयाकडून आता नगरविकास खात्याचा निधी सर्व जिल्ह्यांमध्ये सम प्रमाणात वाटला जातो की नाही याची देखील हे देखील तपासले जाणार आहे. आपल्याला या संदर्भात काय वाटतं? देवेंद्र फडणवीस यांनी हा निर्णय घेऊन एकनाथ शिंदे यांना मोठा धक्का दिला आहे का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.